हो, ते बघ, हे बी झालेलं आहे हे बघ, हे बी झालेलं आहे.
घ्या ना, घ्या ना, तुम्हाला काय करायचं इथे? नाही, हां हां नाही जा. अहो चालून लाईव्ह घ्या ना, वर करा. आ, आपण आता आपल्याबरोबर चंदू चव्हाण आहे. बघा, आज चार महिन्याच्या इकडे चार महिन्याच्या अटकेनंतर म्हणजे या नाशिक मध्यवर्ती करा कार्य कारागृहामधून चंदू चव्हाणची आज सुटका झाली. बिचाराला न्याय मागण्यासाठी त्याने व्हिडिओ बनवले आणि त्याच्यावरती अन्याय झाला होता आणि त्याला नक्की न्याय मिळेल. तू आता काही काळजी करू नको. हां
नाही सर, मला दुःख आहे मी पाकिस्तानामध्ये शहीद झालो असतो ना, चाललं असतं मला.
हां
पण आज मी वर्दी मागितली आणि माझ्यावर असे कलम टाकले गेले, ज्या कलमाला मला ऐकून कानाला सुन्न झालेले माझ्या. दिल्लीमध्ये एवढे मोठे क्राईम करणारे ते देशद्रोह दिसले नाही. एक सैनिक वर्दी मागत होता, त्या वर्दी भेटली नाही त्याला. आणि सासरे बापासारखे आई वडील नाही आम्हाला.
नाही नक्की. हे बघा सासरे, हा आज ते
माझा भाऊ फौजी आहे.
हां
चार महिने तुरुंगात तिकडं सहन केले आणि आज मी भारतात सहन करतोय यातना. दुःख आहे मला.
नाही नक्कीच चंदू, बघ तुला
आणि नाटे सर, तुम्ही आभारी, तुमच्या मनापासून वडिलासारखे राहिले तुम्ही खंबीरपणे. आणि आमच्या मागे कोणीच नाही होतं. माझा माझा कोणीच आलं नाही.
नाही नक्की नक्की
माझा भाऊ बी सैन्यात आहे आणि आज माझ्या मागे कोणी नाही.
हां
ते प्रतीक ताजनपुरे सर जे वकील आहेत ॲडव्होकेट, त्यांनी फ्रीमध्ये केस घेतली.
हां नाही नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि तुम्ही राहिले नसते तर आमच्या मागे कोणीच नाही होतं. हे बिचारे शेतकरी माणसं काय बघतील.
नाही नाही जाऊ दे. बघ बघ आम्ही सगळे ऐक मी आम्ही ऐक आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहे.
माझा मुलगा पाहिला आणि मी अजून दोन महिने झाले, तीन महिने झाले.
तुला नक्की न्याय मिळेल आणि काय काळजी करू नको. चल
आभारी मी. भारत माता की जय.
चला, सगळ्या महाराष्ट्रातल्या नेटकऱ्यांना तुम्हाला खूप उत्सुकता होती चंदू चव्हाणचं नक्की काय, चंदू चव्हाणचं काय. आणि हे बघा आज त्याची सुटका झाली. त्याचा आता दोन महिन्याचा मुलगा झाला घरी आणि आज त्या मुलाला सुद्धा अजून तो भेटलेला नाहीये.
पाहिलं नाही मी अजून.
ती एक वेगळी एक्साइटमेंट आहे, त्याला एक वेगळी उत्सुकता आहे. आणि नक्कीच आज चंदू तू काय काळजी करू नको. बघ तुला नक्की न्याय मिळेल. काय नाही, एकदम मस्त नक्की न्याय मिळेल तुला. बस बस ना, तुम्हाला सोडतो ना तू.
सर
थांबा एक मिनिट, काय बंद करा.
हो, ते बघ, हे बी झालेलं आहे हे बघ, हे बी झालेलं आहे.
घ्या ना, घ्या ना, तुम्हाला काय करायचं इथे? नाही हां हां नाही जा. अहो चालून लाईव्ह घ्या ना, वर करा. आ, आपण आता आपल्याबरोबर चंदू चव्हाण आहे. बघा आज चार महिन्याच्या इकडे चार महिन्याच्या अटकेनंतर म्हणजे या नाशिक मध्यवर्ती करा कार्य कारागृहामधून चंदू चव्हाणची आज सुटका झाली. बिचाराला न्याय मागण्यासाठी त्याने व्हिडिओ बनवले आणि त्याच्यावरती अन्याय झाला होता आणि त्याला नक्की न्याय मिळेल. तू आता काही काळजी करू नको. हां
नाही सर, मला दुःख आहे मी पाकिस्तानामध्ये शहीद झालो असतो ना, चाललं असतं मला.
हां
पण आज मी वर्दी मागितली आणि माझ्यावर असे कलम टाकले गेले, ज्या कलमाला मला ऐकून कानाला सुन्न झालेले माझ्या. दिल्लीमध्ये एवढे मोठे क्राईम करणारे ते देशद्रोह दिसले नाही. एक सैनिक वर्दी मागत होता, त्या वर्दी भेटली नाही त्याला. आणि सासरे बापासारखे आई वडील नाही आम्हाला.
नाही, नक्की. हा बघा सासरे, हा आज ते
माझा भाऊ फौजी आहे, चार महिने तुरुंगात तिकडं सहन केले आणि आज मी भारतात सहन करतोय यातना.
हा
दुःख आहे मला.
नाही नक्कीच चंदू बघ तुला
आणि नाटे सर तुम्ही आभारी, तुमच्या मनापासून वडिलासारखे राहिले तुम्ही खंबीरपणे. आणि आमच्या मागे कोणीच नाही होतं, माझा माझा कोणीच आलं नाही.
नाही नक्की नक्की
माझा भाऊ बी सैन्यात आहे आणि आज माझ्या मागे कोणी नाही.
हा
ते प्रतीक ताजनपुरे सर जे वकील आहेत ॲडव्होकेट, त्यांनी फ्रीमध्ये केस घेतली आणि तुम्ही राहिले नसते तर आमच्या मागे कोणीच नाही होतं.
हा नाही नक्कीच नक्कीच नक्कीच
हे बिचारे शेतकरी माणसं काय बघतील.
नाही नाही जाऊ दे बघ बघ आम्ही सगळे ऐक मी आम्ही ऐक आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहे.
माझा मुलगा पाहिला आणि मी अजून दोन महिने झाले, तीन महिने झाले.
तुला नक्की न्याय मिळेल आणि काय काळजी करू नको. चल
आभारी मी. भारत माता की जय.
चला सगळ्या महाराष्ट्रातल्या नेटकऱ्यांना तुम्हाला खूप उत्सुकता होती चंदू चव्हाणचं नक्की काय, चंदू चव्हाणचं काय. आणि हे बघा आज त्याची सुटका झाली. त्याचा आता दोन महिन्याचा मुलगा झाला घरी आणि आज त्या मुलाला सुद्धा अजून तो भेटलेला नाहीये.
पाहिलं नाही मी अजून.
ती एक वेगळी एक्साइटमेंट आहे, त्याला एक वेगळी उत्सुकता आहे. आणि नक्कीच आज चंदू तू काय काळजी करू नको, बघ तुला नक्की न्याय मिळेल. काय नाही, एकदम मस्त नक्की न्याय मिळेल तुला. बस बस ना, तुम्हाला सोडतो ना आपण.
चालेल.
एक मिनिट, काय बंद करा.